आतले आणायला लावले ते ह्यांना. त्या कापरे गेले का? चला चला चला.
जेजुरीत महाशिवरात्री निमित्त सकाळपासून गुप्तलिंगाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. महाशिवरात्री निमित्त अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आणि बहुजन समाजाचे लोकदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या जेजुरी गडाच्या मंदिरात आणि शिखरावर असणाऱ्या स्वर्गलोकी, भूलोकी, पाताळलोकी, त्रैलोक्य या शिवलिंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांची मोठी गर्दी केली आहे. आज पहाटेपासून रांगा लावून लाखो भाविकांनी देवदर्शन घेतले. जेजुरी गडावर येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, हर हर महादेवाचा जयघोषानं वातावरण मल्हारमय झाल्याचं पाहायला मिळालंय.
आम्ही जरा शिव शिव कोपऱ्या सर तिकडे, कोपऱ्या सर पलीकडे शिव.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.